शुभविवाह या मालिकेच्या अकरा जुलैच्या भागामध्ये आकाश भूमीला सांगत असतो, भूमी आता आपल्याला पुन्हा एकदा टक्कर द्यावी लागणार, कारण मला शिंगवाली बायको नकोय आणि तुला सुद्धा शिंगवाला नवरा नको असेलच ना, असं म्हणत आकाश आणि भूमी टक्कर करायला येतात. इकडे आता आकाश भूमीची टक्कर होते, तोपर्यंत आकाश म्हणतो, भूमी अगं इतकी का तू विचार करते आहेस? यावरती भूमी म्हणते, हे असं ना हे असं याच्या आधी घडलंय असं मला सतत वाटत राहतं, काय घडलंय याच्या आधी? याच्यावरती आकाश म्हणतो, तू ना खूप विचार करून बसू नकोस, जास्त विचार करून तुला त्रास होईल, तू छानपैकी झोप बरं, असं म्हणत आकाश भूमीला तो विचार न करता दुसरीकडे तिचं मन डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत इकडे आता आजी आजी रागिणीच्या डोक्याला तेल लावून देत असते. रागिणी म्हणत असते, आई जर इतकं मॉलिश करशील ना तर इथल्या इथे मी झोपून जाईन, मला थोडंसं काम सुद्धा करायचं आहे. यावरती आजी म्हणते, आता तुझं मी बिलकुल ऐकणार नाही, तुला आकाशने सांगितलं की नाही की या सगळ्यामध्ये तू पुन्हा पुन्हा काम करू नको, कामाचा विचार करू नको, तुला आरामाची गरज आहे. रागिणी म्हणते, आई काम नाही न केलं तर मी आजारी पडेन, प्लीज तू मला काम करण्याची परवानगी दे. आजी म्हणते, अजिबात नाही. रागिणी म्हणते, हे बघ थोडंसं जे काम पेंडिंग आहे ना ते काम मी करते, अगं पॉवर ऑफ अटर्नी माझ्याकडे आहे, त्यामुळे काहीही झालं ना तरी मला असं काम टाळता येणार नाही. आजी म्हणते, ठीक आहे पण ना जास्त काम नाही हं करायचं, हे बघ जे पेंडिंग कामं आहेत ती फक्त पूर्ण कर, पेंडिंग कामं पूर्ण केलीस की मग नंतर सुट्टी घ्यायची. यावरती रागिणी म्हणते, thank you thank you thank you आई. यावरती पौर्णिमा हे सगळं ऐकत असते आणि माझ्या नवऱ्याला माझ्या नवऱ्याला या सगळ्यातून बाहेर काढून ही बाई ही बाई एकटीच ऑफिसची मलई खाणार हे मात्र काही शक्य होणार नाही. आता हिला धडा मला शिकवायलाच पाहिजे आणि कायमचं हिला रजेवरती मला पाठवायलाच लागणार आहे. आजी म्हणत असते, कशी ग माझी मुलगी, लोकांना सुट्टी दिली आराम दिला की बरं वाटतं, पण माझ्या मुलीला माझ्या मुलीला मात्र आता सुट्टी नको, तिला फक्त कामच करायला पाहिजे. यावर ते रागिणी म्हणते, आई अगं काही झालं तरी तुझीच मुलगी आहे ना मी, असं म्हणत रागिणी आजीला लाडीगुडी लावत असते आणि पौर्णिमा मात्र तिचं काम करते. रागिणी विचार करते, भूमी तू मला ऑफिसच्या बाहेर आणि कामाच्या बाहेर काढण्याचा जो प्रयत्न केलायस ना तो तुझा डाव मी तुझ्यावरतीच कसा उलटवते बघ. एक फोटो पाहिलास तर तुझी ही अवस्था झाली, आता व्हिडिओ पाहशील तर तुझी काय अवस्था होईल. तोपर्यंत इकडे पौर्णिमा उलट कारस्थान करते आणि रागिणीच्या रोजच्या गोळ्या असतात त्या गोळ्यांमध्ये अशी एक गोळी टाकून ठेवते जेणेकरून रागिणीला उलटी चक्कर आणि तिची तब्येत बिघडेल. आणि पौर्णिमा विचार करते, माझ्या नवऱ्याला माझ्या नवऱ्याचा हक्क काढून घेणाऱ्या या बाईला मी धडा शिकवणार, कायमची हिला घरातच बसवणार, ऑफिस बिफिस काही नाही, असं म्हणत ती आता तिचं काम अचूक करते. तोपर्यंत रागिणी रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती आपल्या मोबाईलमध्ये असलेले व्हिडिओ ती आता त्या पेन ड्राईव्हमध्ये टाकून घेते. पेन ड्राईव्हमध्ये टाकून तो पेन ड्राईव्ह टीव्हीला लावला आणि मग सकाळी कुणीही टीव्ही लावला की ताबडतोब भूमीसमोर आकाशचे जुने व्हिडिओ येतील आणि मग भूमी कायमची बेडवरती बसेल आणि तिला बेडवरती बसवून आकाशला तिची काळजी घेण्यासाठी तिच्या बाजूला बसवेल आणि मी मात्र निवांत माझं ऑफिसचं काम करेल, असा कपटी रागिणीचा डाव असतो. मग ती सगळे ते व्हिडिओ पेन ड्राईव्हमध्ये आता ट्रान्सफर करून घेते आणि पेन ड्राईव्ह घेऊन हॉलमध्ये यायच्या आधी ती आता तिच्या गोळ्या घेते, ज्या गोळ्या पौर्णिमाने एक गोळी एक्स्ट्रा टाकलेली असते. रागिणी त्या गोळ्या घेते आणि आता बाहेर येते. बाहेर आल्यावरती ती विचार करते, काहीही झालं तरी आजच्या आज हा पेन ड्राईव्ह टीव्हीला लावून ठेवते. म्हणून ती हॉलमध्ये येते. तोपर्यंत भूमी आकाशवरती रुसून बसलेली असते. आकाश म्हणतो, भूमी अगं काय झालंय, तू माझ्यावरती का रुसलेस याचं कारण तरी सांग, म्हणजे तुझा रुसवा काढायला मला बरं पडेल. यावरती भूमी म्हणते, आकाश हे बघ, प्रत्येक गोष्ट काही सांगायची नसते. आकाश म्हणतो, अगं पण मला कळणार कसं की तू माझ्यावरती कोणत्या कारणाने रुसलेस, काय कारण आहे? यावरती भूमी म्हणते, तू मला काही बोलू नकोस, प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्ट बायकोने सांगायची असते असं काही नाहीये. आकाश म्हणतो, अगं पण खरंच मला माहित नाहीये तर. भूमी म्हणते, म्हणजे असं असतं का की लग्नाची पहिलीच रात्र स्पेशल करायची, लग्नानंतर प्रत्येक रात्र बायकोची स्पेशल करणं हे नवऱ्याचं काम नाहीये का? आकाश म्हणतो, अच्छा म्हणून तू रुसलेस तर, मग आता तूच मला सांग की तुझी रात्र स्पेशल करण्यासाठी मी काय करू? यावरती भूमी अधिकच चिडते आणि मी सांगू का तुला की आता काय करायचंय ते, तुझं तुला कळत नाहीये का? आकाश म्हणतो, अगं कळत नाही म्हणून तर मी तुला बोलतोय ना की प्लीज तू मला सांग. यावरती भूमी म्हणते, हे बरं आहे, म्हणजे माझ्या आपलं लग्न व्हायच्या आधी त्या वेदांगीला खुश करण्यासाठी तिच्यासाठी गाणं वगैरे तुला म्हणता येतं आणि माझ्यासाठी नाही ना म्हणतायत. यावरती आकाश म्हणतो, अगं असं काय करतेस, म्हणजे आता गाणं त्यावेळेला तिच्यासाठी म्हटलंच नव्हतं ते, ते सुद्धा गाणं तुझ्यासाठी होतं ना. यावरती भूमी म्हणते, पण तेव्हा मला कुठे माहिती होतं की ते गाणं माझ्यासाठी आहे, ते काही नाही, तू आत्ता माझ्यासाठी स्पेशली गाणं गा. आकाश म्हणतो, चल काहीतरीच काय, आत्ता असं गाणं वगैरे मला काही गाता येणार नाहीये. यावरती भूमी अधिकच चिडते आणि आता तू माझ्यासाठी आत्ताच्या आत्ता गाणं म्हण असा हट्ट करायला लागते. आकाश पण तिला उगाच चिडवण्यासाठी मी काही गाणं वगैरे म्हणणार नाही असं बोलतो खरा. मग भूमी चिडते, रागवते आणि आता एका बाजूला तोंड करून लटक्या रागाने रुसून बसते. मग आकाश आता तिच्यासाठी किती सांगायचंय मला, तुला किती सांगायचंय हे गाणं पुन्हा एकदा म्हणायला लागतो. भूमीच्या चेहऱ्यावरती गोड हसू येतं. आकाश प्रेमाने भूमीसाठी गाणं म्हणत असतो, भूमी आकाशकडे प्रेमाने पाहत असते.
नुसतंच गाणं चालू नसतं तर मात्र आता इकडे आकाश आणि भूमी दोघं जण एकमेकांच्या मिठीमध्ये असतात आणि आकाश भूमीला मिठी मारतो. दोघं जण छानपैकी हे क्षण एन्जॉय करत असतात आणि फायनली आकाश भूमी यांची दुसरी रात्र सुद्धा खूप स्पेशल झालेली असते. भूमी आकाशला आभार मानते आणि त्याच्या जवळच येते. तोपर्यंत इकडे आता रागिणी हॉलमध्ये येते आणि तो पेनड्राईव्ह घेऊन टीव्हीला लावण्यासाठी निघते. सकाळी कुणीतरी पेनड्राईव्ह म्हणजे टीव्ही चालू केला की सगळं भूमी समोर येईल आणि भूमी तिथे चक्कर येऊन कोसळेल असा विचार करत पेनड्राईव्ह लावायला जाणार, पण तेवढ्यात तिचीच तब्येत डाऊन होते. तब्येत डाऊन होते आणि त्याच्यामध्ये आता मात्र तिला चक्कर यायला लागते. इतकंच नाही तर तिला उलटीसारखं व्हायला लागतं आणि रागिणीच्या उलटीचा आवाज ऐकून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. धावत पळत भूमी खाली येते, आत्या काय झालं, आत्या काय झालं असं म्हणायला लागते. तोपर्यंत मात्र आता सगळेजण जागे होतात आणि रागिणीला रूममध्ये घेऊन आल्यावर ती पौर्णिमा नाटकं करत म्हणते, अरे बापरे आई, तुमची तब्येत कशी काय बिघडली? आत्ता तर तुमची तब्येत ठीक होती, मग अचानकपणे काय झालं? काही खाण्यामध्ये अचरट वगैरे आलं का? यावरती मग मात्र आजी म्हणते, बघितलं आकाश, आणि मला ती सांगत होती की या सगळ्यामध्ये ना ती पेंडिंग कामं पूर्ण करणार आहे. ती पेंडिंग कामं पूर्ण करण्यासाठी ती आता जाणार होती, पण आत्ता आत्ता ऑफिसला मी तिला पाठवणारच नाही. भूमी म्हणते, हो आत्या, तुम्ही ऑफिसला जायचं नाहीये, आता फक्त आराम करायचा आहे, अजून तुमची तब्येत बिघडेल. आजी म्हणते हो. आणि आकाश तुला माहिती आहे का, म्हणजे ही ते पॉवर ऑफ अटर्नी तू केलेस ना त्याचं प्रेशर घेते. ते पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर पहिले बदल बरं, ते पेपर जेव्हा बदलशील ना तेव्हा तिच्या डोक्यावरचं ओझं मात्र कमी होईल असं म्हणत आता मात्र रागिणीला जे हवंय तेच तिच्या हातातून काढून घेतल्यामुळे रागिणीचा नुसता नुसता जळफळाट होणार असतो. आकाश म्हणतो, हो आजी, माझ्या ही गोष्ट लक्षात आले की आत्या मी त्या पॉवर ऑफ अटर्नीचं खूप बर्डन घेतलंय, मी लवकरात लवकर पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर आता कॅन्सल करतो असं म्हणत आकाश मात्र ते पेपर कॅन्सल करण्याचे सगळे पेपर जमा करतो आणि दुसऱ्या दिवशी ते पेपर रागिणीच्या इकडे घेऊन येतो. रागिणीच्या इथे पेपर आणल्यावरती आकाश म्हणतो, आत्या हे बघ, या पेपरवरती सही कर, पॉवर ऑफ अटर्नीचं डोक्यावरती ओझं ठेवून तुला सुद्धा त्रास होतोय. यावरती रागिणी म्हणते, ओझं कसं कमी करू? आत्तापर्यंत या घराची केअरटेकर म्हणून मी काम करत होते आणि या पण पुढे मी केअरटेकर म्हणून काम करणार आहे. यावरती आकाश म्हणतो, आत्या केअरटेकर नाही, तू या घराची मालकीणच आहेस, फक्त तुझ्या डोक्यावरती ओझं नको म्हणून मी फक्त पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर काढून घेतलेले आहेत. आता पौर्णिमा विचार करते, वा वा वा, या बाईकडून पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर गेल्यामुळे मात्र आता सगळ्या गोष्टी माझ्या फेवरमध्ये होतील. अभिजितला मी सांगणार आहे तू आकाशच्या पुढे मागे करून त्याचा विश्वास संपादन कर, म्हणजे आता फक्त आणि फक्त आपलंच राज्य येईल. इकडे आता भूमीने छानपैकी सगळ्यांसाठी बाजरीचं सूप केलेलं असतं. तितक्यात पौर्णिमा येते आणि भूमिताई तुझं ना फक्त आता नाव बदललं आणि घर बदललं, पण तरी सुद्धा तुझी मिडल क्लास मेंटॅलिटी काही गेली नाही, खाण्याचे पदार्थ तेच सगळे. यावरती इकडे आता मानसी म्हणते तू ना ताईला टोमणा मारण्याचं अजिबात सोडू नको. यावरती आता भूमी सांगते हे बघ तुझ्यासाठी मिलेट सूप बनवू का भाज्या वगैरे टाकून. यावरती मानसी म्हणते हा ताई तिला ते आवडेल. पौर्णिमा म्हणते चालेल मिलेट सूप बनव. मग मानसी सांगते आजी अहो मिलेट सूप म्हणजेच बाजरीचं सूप ताई बनवणार आहे, पण नाव मात्र इंग्लिश. याच्यावरती आजी म्हणते मग काय पौर्णिमा कसं वाटते भूमीचं मिलेट सूप? यावरती पौर्णिमा म्हणते टेस्ट करते आणि मग कळते. मग तेच बाजरीचं सूप मिलेट सूप म्हणून आता मात्र पौर्णिमा प्यायला लागते. तोपर्यंत तिकडे रागिणी येते. यावरती आता मात्र आजी म्हणते काय ग कशी आहे तब्येत? यावरती रागिणी म्हणते हो भूमीची कृपा, भूमीने मला घरी बसवले ना, असं म्हणत ती भूमीला टोमणा मारते. टोमणा मारल्यावरती भूमीचा चेहरा पडतो. त्यावरती रागिणी म्हणते नाही नाही म्हणजे मी कोणत्याही वाईट अर्थाने म्हणत नाहीये, खऱ्या अर्थाने भूमीने मला सुट्टी दिले ज्याची खरंच गरज होती बहुतेक, असं म्हणत रागिणी चेहरा तर पडलेला असतो पण आव मात्र आणते की मला मात्र ही सुट्टी एन्जॉय करायची आहे. यावरती आजी म्हणते अजून एक गोष्ट सांगू का, मी तुझं अजून सुद्धा एक ओझं कमी करणार आहे. रागिणी म्हणते काय माझं ओझं अजून काय कमी? रागिणीला अजून एक झटका बसणार असतो. आता आपलं ओझं काय आई कमी करणार हेच तिला माहीत नसतं, पण आजीचा निर्णय हा खूप मोठा ठरतो. आजी आता रागिणीला सांगते रागिणी या घरासाठी आतापर्यंत तू खूप काही केलेलं आहेस, पण आता आता मात्र वेळ आली आहे तुला आराम देण्याची. यावरती रागिणी म्हणते आई म्हणजे काय? यावरती आजी सांगते आता न आतापर्यंत तू या घराची जबाबदारी सांभाळलीस, आता यापुढे या घराची जबाबदारी भूमी बघेल. तुझ्या हाताच्या किल्ल्या कमरेच्या किल्ल्या त्या आता तू भूमीच्या स्वाधीन कर. मग रागिणी नाईलाजाने किल्ल्या देते खऱ्या, पण त्या देताना ती एक डायलॉग मारते आणि ती म्हणते की म्हणजे कसं आहे, वहिनीकडून या किल्ल्या माझ्याकडे आल्या आणि माझ्याकडून या किल्ल्या चालल्यात भूमीकडे, अगदी ऐत्या, असं म्हणत ती भूमीला आता आयत्या किल्ल्या मिळवणार असा टोमणा मारते. मग मात्र भूमी त्या किल्ल्या घेऊन आत्याकडे येते आणि आत्या मी सुद्धा या किल्ल्या आयत्या घेणार नाहीये, तर या किल्ल्या मी कमवेन, असं म्हणत भूमी ती किल्ली परत रागिणीकडे देते आणि म्हणते ज्या वेळेला मी ही किल्ली कमवेन ना तेव्हा स्वतःच्या हाताने तुम्ही त्या किल्ल्या मला द्याल, असं म्हणत मूर्खपणा करत भूमी आलेल्या हातामध्ये संधी रागिणीच्या हातात देते आणि रागिणीला तेवढंच हवं असतं. आता पुन्हा भूमीच्या हातामध्ये चाव्या कशा येणार हे पाहणं रंजक ठरणार.